नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या SIDBI म्हणजेच Small Industrial Development Bank of इंडियामार्फत गट अ आणि गट ब पदांची परमनंट भरती केली जाणार आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते तेहतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. मित्रांनो, तब्बल सव्वा लाख रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदांसाठी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त या बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या SIDBI म्हणजे स्मॉल इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट बँकमार्फत परमनंट पदांची भरती केली जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये ऑफिसर पदांची भरती असणार आहे. ग्रेड ए आणि ग्रेड बी ही अशी हे पदं या ठिकाणी भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरनं अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये जनरलाइज स्ट्रीम आणि स्पेशलिस्ट स्ट्रीममधनं ही पदभरती केली जाणार आहे, ज्यासाठी अर्ज प्रक्रियेला चौदा जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे. तर अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. दोन फेजमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. त्याच्या डेट देखील तुम्ही या ठिकाणी टेंटेटिव्हली बघू शकता. मात्र इंटरव्ह्यू जो आहे तो तुमचा नोव्हेंबर महिन्यामध्ये घेऊन पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. मित्रांनो, आता कोणकोणती पदं असणार आहे ते सविस्तरपणे बघू. यामध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड एचं पद असणार आहे. एक लाख रुपये प्रति महिना पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. तर दुसरं जे पद आहे हे मॅनेजर ग्रेड बीचं पद असणार आहे, ज्यासाठी सव्वा लाख रुपये प्रति महिना पगार तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये असिस्टंट मॅनेजर या पदासाठी जनरलाइज टीममधनं पन्नास पदं भरली जाणार आहे, ज्याचं वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकता. तर मॅनेजर ग्रेड बी या पदामार्फत जनरलाइज, लेगल आणि इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी अशा स्ट्रीममधनं पदभरती केली जाणार आहे. या पदांसाठी एकूण सव्वीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यामध्ये जनरलसाठी अकरा, लेगलसाठी आठ, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या सात अशा एकूण सव्वीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, असिस्टंट मॅनेजरचे पन्नास तर मॅनेजरचे सव्वीस, एकूण शहात्तर पदांची ही भरती या ठिकाणी केली जाणार आहे. पगार देखील जबरदस्त या ठिकाणी दिला जाणार आहे. पगाराच्या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट्स या ठिकाणी दिले जाणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एक प्रकारे तुम्ही बघू शकता, असिस्टंट मॅनेजर ग्रेड ई या पदासाठी एकोणावीस ते एकवीस लाख आणि मॅनेजर ग्रेड बी या पदासाठी तेवीस पॉईंट पाच ते सव्वीस लाखापर्यंत सी टी सी म्हणजे पॅकेज तुम्हाला या ठिकाणी दिलं जाणार आहे. जबरदस्त असा पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि तुमचं वय असिस्टंट मॅनेजर या पदासाठी एकवीस ते तीस तर मॅनेजर या पदासाठी पंचवीस ते तेहतीसच्या दरम्यान आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनुक्रमे त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन जे नाईन्टीन एटी फोरचे रायवर्ड पर्सन आहे अशा उमेदवारांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन बघू शकता, प्रत्येक पदासाठी काय गरजेचं आहे. यामध्ये असिस्टंट मॅनेजर ग्रेड ए हे जे पद जनरल स्ट्रीममधनं भरलं जाणार आहे, यासाठी तुमचं वय तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. दिलेल्या विषयातनं तुम्ही पदवी केलेली आहे. या व्यतिरिक्त company secretary, chartered accountant, M B A अशी पदवी तुमच्याकडे आहे तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. दोन वर्षाचा अनुभव तुम्हाला दिलेल्या फील्डचा असणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही बघू शकता. तसेच मॅनेजर ग्रेड बी हे जे पद जनरल स्ट्रीममधनं भरलं जाणार आहे, यासाठी तेहतीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे आणि याही पदासाठी ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन दिलेल्या विषयातून साठ टक्के गुणांसहित असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये पाच वर्षाचा अनुभव तुम्हाला दिलेल्या फील्डचा असणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन व्यवस्थित ही माहिती घेऊ शकणार आहात. मॅनेजर ग्रेड बीचं लेगल हे जे पद भरलं जाणार आहे, या पदासाठी दिलेल्या विषयातनं तुमची बॅचलर डिग्री या ठिकाणी मागितलेलं आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांकडे लॉ कंपनी सेक्रेटरीमधनं पदवी आहे म्हणजे मास्टर डिग्री आहे, अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि याही पदासाठी पाच वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे मॅनेजर ग्रेड बी, हे जे पद इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी या स्ट्रीममधनं भरलं जाणार आहे, यासाठी दिलेल्या विषयातनं तुमची इंजिनिअरिंगची पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एम सी ए केलेले उमेदवार देखील या पदासाठी पात्र आहेत, ते देखील ॲप्लिकेशन करू शकता. मात्र पाच वर्षाचा अनुभव दिलेल्या फील्डमधनं तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो, या पदासाठी दोन फेजमध्ये तुमची एक्झाम घेतली जाणार आहे. दोन हजार पंचवीसच्या महिन्यामध्येच ही एक्झाम असणार आहे. यामध्ये फेज वन जी आहे ती दोनशे गुणांची असणार आहे. दोनशे प्रश्न विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे आणि यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी दिला जाणार आहे. वेगवेगळ्या सात विषयावरती हे प्रश्न असणार आहे. यामध्ये पहिले सहा जे विषय आहे ते कॉमन असणार आहे सर्व स्ट्रीमसाठी, मात्र सातवा जो तुमचा विषय आहे स्पेसिफिक टेस्ट या ठिकाणी घेतली जाणार आहे. तुमच्या स्ट्रीमवाईज ही टेस्ट असणार आहे, त्याची देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जनरल कॅटेगरी असेल, लेगल, I T, त्याचा डिटेल्ड सिलेबस या ठिकाणी टॉपिक तुम्ही बघू शकणार आहे. यामध्ये काही सेक्शन जे आहे ते क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे, मात्र काही सेक्शन जे आहे ते मेरिट सेक्शन असणार आहे. यामध्ये हे जे मेरिट सेक्शनचे जे तुमचे या ठिकाणी टॉपिक आहे तुम्ही बघू शकता. यामध्ये जर तुम्हाला चांगले गुण असेल तर अशाच उमेदवारांना फेज टूसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. फेज टू देखील डिटेल्ड तुम्ही बघू शकता. दोन पेपर या ठिकाणी घेतले जाणार आहे, पेपर वन आणि पेपर टू. प्रत्येक स्ट्रीमसाठी हा जो फेज टू आहे हा वेगळा असणार आहे. यामध्ये मॅनेजर पद असेल, असिस्टंट मॅनेजर पद असेल, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता. दोन फेजमध्ये ही एक्झाम तुमची घेतली जाणार आहे. फेज वन, फेज टू तुम्ही क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. वन फोर्थ इतकी निगेटिव्ह मार्किंग तुमची ऑनलाईन एक्झामला असणार आहे. त्याची देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही बघू शकता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथे जाऊन देखील कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे संपूर्ण डिटेल्स बघायला मिळणार आहे.
तत्पूर्वी तुम्ही बघू शकता, S C S T physically disable लोकांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर बाकीचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी अकराशे रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त जे उमेदवार ऑलरेडी SIDBI बँकेमध्ये कर्मचारी आहे अशा उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. ज्या उमेदवारांसाठी परीक्षा शुल्क असणार आहे असे उमेदवार परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net banking ऑप्शनचा समावेश होतो. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती जायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता click here for new registration या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, विचारलेलं सर्व डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित फिल करायचे आहे. त्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड घेऊन लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण पर्सनल डिटेल, त्यानंतर तुमची शैक्षणिक माहिती, त्यानंतर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर अनुभवाचे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. जर महाराष्ट्रातून तुम्ही ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी छत्रपती संभाजीनगर, अमरावती, कोल्हापूर, नांदेड, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर, नागपूर, नाशिक, पुणे हे फेज वनसाठी, तर फेज टूसाठी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, एम एम आर हे तुमचे एक्झाम सेंटर असणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू करायची आहे. जर तुम्हाला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.